उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना मोठा दिलासा मिळाला. शपथ घेतल्यानंतर पवार कुटुंबियांना Clean Chit मिळाली. आयकर विभागाकडून पवार कुटुंबियांना दिलासा देण्यात आलाय. 2021 मध्ये कुटुंबियांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली, जप्त केलेली मालमत्ताही न्यायालयाने सोडली आहे. दिल्ली न्यायाधिकरण न्यायालयाचा हा निर्णय आहे. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, शपथ घेतल्यानंतर Ajit Pawar यांना दिलासा दिल्याचं आता बोललं जात आहे. जप्त केलेली मालमत्ता ही आता न्यायालयाने सोडवली आहे.
नीलम, आपण बघू शकतोय महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला होता. महायुतीचं सरकार जे आहे ते स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती नुकतीच 5 तारखेला जी आहे झालेली आहे आणि ती झाल्यानंतर लगेच Ajit Pawar यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ट्रिब्युनल कोर्टाने आयकर विभागाने Ajit Pawar यांची जप्त केलेली मालमत्ता जी होती ती मुक्त करण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. त्यामुळे पवार कुटुंबाला मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. आयकर विभागाने 2023 मध्ये या मालमत्तेवर जप्तीची कारवाई केली होती आणि त्यानंतर जे आहे मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जप्त मालमत्ता ही कोर्टाने जी आहे ती मोकळी केलेली आहे. अजित पवारांच्या sparkling line, Guru commodity, fire power, agro farm आणि निबोध ट्रेनिंग कंपनी संबंधित मालमत्ता जप्त करण्यात आली होती. पण आता कोर्टाच्या आदेशानंतर ही मालमत्ता जी आहे ती मुक्त करण्यात आलेली आहे. नीलम.
जी, धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.